लेडी डॉन असं म्हटलं की पहिला बल्ब पेटतो तो Phoolan Devi या नावाचा. बॅन्डिट क्वीन म्हणून ओळखली जाणारी Phoolan Devi ही नक्कीच भारतातल्या इतिहासातली सर्वात कुप्रसिद्ध female gangster आहे. उत्तर प्रदेशातील एका गरिबीने ग्रासलेल्या गावात जन्मलेल्या फुलन देवीने अत्याचार आणि दडपशाहीच्या अशांत जीवनाचा सामना केला. वयाच्या अवघ्या 11व्या वर्षी लग्न झाल्यानंतर तेव्हाच्या ठाकूरांनी तिच्यावर सतत सामूहिक बलात्कार केला. याचा बदला घ्यायला म्हणून तिने घर सोडलं आणि दरोडेखोरांच्या टोळीत सामील झाली. त्यानंतर तिने तिच्यावर बलात्कार करणाऱ्यांचा शोध सुरू केला. त्यांना पकडून एका रांगेत उभं करून बेछूट गोळीबार केला. पण 20 खून करूनही ती पोलिसांच्या हाती लागली नाही. या घटनेमुळे ती इतर मागासवर्गीयांची मात्र नायिका बनली आणि फुलनला Phoolan Devi म्हणून ओळखलं जाऊ लागलं. परंतु Phoolan Devi पोलिसांच्या हाती न लागल्यामुळे उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला आणि तिच्या अटकेची मागणी जोर धरू लागली. 2 वर्षांनंतर तिने काळजीपूर्वक आत्मसमर्पणाची वाटाघाटी केली आणि खटल्याच्या प्रतीक्षेत ग्वाल्हेर तुरुंगात 11 वर्ष घालवली. 1996 मध्ये समाजवादी पक्षाकडून मिर्झापूर उत्तर प्रदेश या मतदारसंघाची खासदार म्हणून ती निवडून आली. 1998 साली तिने तिची खासदारकी गमावली, पण पुढल्याच वर्षी पुन्हा खासदारपद मिळवलं. परंतु 2001 मध्ये तिच्या राहत्या घराबाहेर शेर सिंह राणा यांनी गोळ्या घालून तिची हत्या केली. ही हत्या जुन्या वैमनस्यातून केलं असल्याचं राणा यांनी नंतर कबूल देखील केलं. तर असा झाला भारताच्या बँडिट क्वीनचा डॉन टू डेमोक्रेसी हा प्रवास.